नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचे PR decode या youtube चॅनलवर स्वागत आहे. आज आपण TET 2025 याचा अभ्यासक्रम म्हणजे सिलेबस पाहणार आहोत. शिक्षक पात्रता परीक्षा 2025 याचा सिलेबस काय काय आहे, सब्जेक्ट कोणकोणते आहे, हे आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. विद्यार्थ्यांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहाच. ह्यामध्ये आपण सर्व नवीन अभ्यासक्रम संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तसेच शिक्षक भरतीसाठी आवश्यक माहिती काय काय आहे, TET परीक्षा 2025साठी आवश्यक सिलेबस तसेच संपूर्ण सिलेबस आणि मार्गदर्शन देखील आपण करणार आहोत. चला तर वेळ न घालवता आपण अभ्यासक्रम पाहूयात. TET 2025साठी अभ्यासक्रम हा आहे की Paper 1 म्हणजे इयत्ता पहिली ते पाचवीसाठी असतो आणि Paper 2 हा इयत्ता सहावी ते आठवीसाठी असतो. TETमध्ये आपल्याला दोन प्रकारचे पेपर असतात. विद्यार्थ्यांनो, अभ्यासक्रमासोबतच आपण परीक्षेचे स्वरूप देखील समजून घेऊयात. शिक्षक पात्रता परीक्षा यामध्ये Paper 1 आणि Paper 2 प्रश्न हे 150 प्रश्न असतात, म्हणजेच 150 प्रश्न. प्रत्येकी प्रश्नाला 1 मार्क म्हणजेच 1 गुण असतो. एकूण गुण 150 म्हणजेच 150 गुण असतात. या परीक्षेचा वेळ हा 2 तास 30 मिनिटे म्हणजेच 2.5 तास असतो. या परीक्षेला कोणतेही निगेटिव्ह मार्किंग नाही आहे. तर आपण पुढील सविस्तर सिलेबस आपण पाहूयात. Paper 1मध्ये कोणते कोणते सब्जेक्ट आहेत, कोणकोणते विषय आहेत हे आपण पाहणार आहोत. इयत्ता पहिली ते पाचवी यासाठी Paper 1 दिला जातो. तर बालविकास व अध्यापनशास्त्र, बालविकास आणि अध्यापनशास्त्रानंतर भाषा पहिली आणि भाषा दुसरी म्हणजेच लँग्वेज 1 आणि लँग्वेज 2. त्यानंतर गणित, गणित देखील पाचवीपर्यंतचेच असतेच. त्यानंतर पर्यावरण अध्ययन म्हणजेच EVS. भाषा 1 आणि भाषा 2मध्ये इंग्लिश, मराठी हे विषय असतात. भाषा 1 आणि भाषा 2 हे विषय आपल्याला निवडायचे असतात. तर विद्यार्थ्यांनो, TET Paper 1 हे D.Ed देऊ शकतात, तर TET Paper 2 हे B.Ed देऊ शकतात. तर पुढे पहा, आपण Paper 2 बद्दल माहिती पाहणार आहोत. Paper 2 हा इयत्ता सहावी ते आठवीसाठी दिला जातो. Paper 2 मधील विषय पाहूयात. बालविकास व अध्यापनशास्त्र हे Paper 1ला पण असते आणि Paper 2ला पण. दुसरा आहे भाषा पहिली आणि भाषा दुसरी. तर भाषा पहिली आणि भाषा दुसरी हे निवडायचे विषय आहेत. तर गणित व विज्ञान किंवा सामाजिक शास्त्र आणि सामाजिक विज्ञान. ग्रॅज्युएशन किंवा B.Edला तुम्ही स्पेशल कोणत्या विषयामध्ये केले त्यावर आपल्याला हा विषय निवडायचा असतो. तर विद्यार्थ्यांनो, शिक्षक पात्रता परीक्षा 2025साठीचा सिलेबस म्हणजेच अभ्यासक्रम मी तुम्हाला सांगितलेला आहे. तुमचे काही डाऊट असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये करू शकता. जर आपल्याकडून काही माहिती देण्यामध्ये चूक झाली असेल तर ते देखील तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कळवू शकता.
आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून पुढील व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.